नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या मी आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये, गावाचं नाव आहे जवळा बुद्रुक आणि इथे एक सुंदर अशी गोशाळा आहे, साक्षी गोशाळा म्हणून. इथे वेगवेगळ्या दोन ते तीन प्रकारच्या गायींचा सांभाळ केला जातो. तर ती गोशाळा कशी आहे, त्या गोशाळेमध्ये काय काय प्रॉब्लेम येतात, काय काय अडचणी येत आहेत आणि त्याच्यापासून ते कसं सांभाळ करतात हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार दादा, तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार. नमस्कार, मी का कार्तिक किरण इंगोले. ही गोशाळा जी आहे ती माझ्या वडिलांची आहे. म्हणजे ते त्यांनी प पूर्वीपासून तेच सांभाळत आहेत का कारण त्यांच्याजवळ कोणी माणसं नसताना ते स्वतः करतात. गोशाळा आहे जवळा बुद्रुक, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. गोशाळेचे नाव साक्षी गोशाळा स्वयंसेवी संस्था जवळा बुद्रुक. गोशाळेची स्थापना ही अठरा ऑक्टोंबर द दोन हजार अठराला झालेली आहे.
मग सुरुवात किती गायींपासून झाली होती?
सुरुवात आमच्या घरी पहिल्यापासूनच गाई आहेत.
हा
हां, म्हणजे एक दोन गाई होत्या पहिले, आजोबा आजोबा सांभाळायचे त्यावेळेसपासून, नंतर त्या वाढत गेल्या.
हा वाढत गेल्यात. इथे ज्या गायी आहेत त्या कोणत्या जातीच्या आहेत?
गाई देशी गाई आहेत, म्हणजे साधारण डांगी वगैरे, लाल कंजारी, गवळ्या ह्या प्रकारच्या आहेत.
लाल कंजार.
दोन तीन जातीच्या गाई आहेत.
किती गायी आहेत एकूण?
एकूण सत्तर आहेत.
सत्तर.
हो, सत्तर.
लहान मोठे हां.
बैल किती आहेत?
बैल तीन.
तीन.
या गायींच्या शेण गोमूत्रापासून तुम्ही काय काय बनवता?
शेण गोमूत्रापासून सध्या तरी काही नाही, पण गो गोकृपा जे आम्ही जे खतावर खतावरती वापरतो
गोकर्पा. गोकुरखत.
हम्म.
आणि त्या खतापासून म्हणजे बारीक खत तयार होते, जे आपण शेतामध्ये वापरू शकतो आणि त्याचे लवकर ते मातीमध्ये मिसळल्या जाऊ शकतं आणि त्याच्यापासून उत्पन्न वाढतं.
हा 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 अच्छा.
हां.
आणि गोमूत्र साठवता कसं?
हो, गौमूत्रसुद्धा साठवतो, जिथे शेतीसाठी काही येतात न्यायला त्यांना विकतो.
हां.
आणि अजून एक काही प्रोजे प्रोजेक्ट आहेत जे चालू करणार आहोत, म्हणजे धूप अगरबत्ती वगैरे, असेच अजून साबण शेण गोमूत्रापासून औषधी काही फवारणीसाठी ते चालू करायचे आहेत प्रोडक्ट.
धूप अगरबत्ती.
ज्यावेळेसपासून तुमच्या आजोबांनी गायी सांभाळायला सुरुवात केली किंवा गोशाळा गोशाळेचं रूपांतर व्हायला लागलं, त्यावेळेसपासून काय काय अडचणी आल्या?
अडचणी म्हणजे बऱ्याचशा आहेत. पाण्याची अडचण आहे, चाऱ्याची अडचण आहे, त्यांना शेड शेडची अडचण आहे, म्हणजे बांधण्यासाठी वगैरे जागा नाही इथे, थो थोडी कम कमतरता आहे जागेची पण पण शेडची फार मोठी सध्याची अडचण आहे.
हम्म.
पाण्याची जी आहे ते चालू राहते.
पाण्याची व्यवस्था कशी केली तुम्ही?
पाण्याची आता एक पुण्याचे व्यक्ती आहेत, त्यांनी बोर घेऊन दिलेला आहे.
अच्छा, म्हणजे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय.
हां हां पाण्याची सध्या म्हणजे त्यात मोटर वगैरे टाकायची राहिलेली आहे, अजून काय टाकली नाही.
हा, तुम्ही जर शेड बघितलं तर इथे बघू शकता तुम्ही की पारंपरिक पद्धतीचं शेड आहे, आधुनिक पद्धतीचं नाहीये.
पण पाण्याचा
त्याच्यामुळे ही एक अडचण आहे सध्या. हिचं वैशिष्ट्य काय असतं, म्हणजे कशी ओळखायची ती?
डांगी गाय म्हणजे तिच्या काळी असते आणि त्याच्यावर पांढरे पांढरे ठिपके असतात. जे काळी असली तर तिच्यावर पांढरे ठिपके आणि पांढरी असते जास्त कलर कमी जास्त असतो.
होत.
हां.
आणि ती स्वभावाने कशी असते?
स्वभावाने शांत असतात गाई.
बैल
बैलही कामा कामाला चांगले असतात. हो हो, शेतीच्या कामात.
शेतीच्या कामाला. आपल्याकडे सध्या दूध देणाऱ्या गायी आहेत का?
दूध देणारे आहेत गाई, कमी कमी प्रमाणात देतात, कारण चाऱ्याची व्यवस्था नाही त्याच्यामुळे, ना हिरवा चारा नाही वगैरे, बाकी खुराक वगैरे तेवढं काही नाही सध्या.
हा. तर तुम्ही बोललात की पहिल्यांदा सुरुवातीला तुमच्याकडे एक दोन गायी होत्या, मग एवढ्या सगळ्या गायी कुठून आणल्या तुम्ही, कशा भेटल्या?
गाई म्हणजे घरच्याच काही वाढत गेल्यात आणि नंतर जसं जसं लोकांना कळत गेलं की इथे गोशाळा आहे आहे त्याच्यामुळे लोकांनी आणून सोडलं.
हा हा,
म्हणजे काय बरेचसे आजकालच्या प्रमाणात बघितलं जातं की गाई कोणी सांभाळत नाही.
बरोबर.
गाई सांभाळायला खूप म्हणजे लोकांना अवघड जातं.
हा हा हा.
कत्तलखान्यातून पण एक दोन वेळा गाई आणून घातल्या होत्या.
शासनाने यासाठी काही मदत केली नाही का?
नाही, शासनाने अजून तर काही मदत केली नाही. दोन तीन वेळा अर्जसुद्धा दाखल केलेले आहेत, आमदारांना भेटलेले आहेत वडील, आजोबा, नंतर खा खासदारांना पण भेटलेले आहेत, पण अजून काही मदत नाही झालेली.
हा का? ओके. मग तुम्हाला काय अपेक्षा आहे, म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या अडचणी सांगा की जेणेकरून ज्यांना मदत करायची आहे, ज्यांना दान करायचं असेल ते तुम्हाला मदत करू शकतात.
चारा
हां, ज्यांना कोणाला गाई गाव गोमातेसाठी जर दान करायचे असेल त्यांनी दान करू शकता. तर आपण त्र्याण्णव
हम्म.
नंबर जमा ना दोन दोन आकडे.
बावीस सत्याऐंशी बहात्तर एकोणचाळीस या संपर्क क्रमांकावर कॉल करून the call करून माहिती घेऊन नंतर दान करू शकता.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद, तुम्ही एवढी चांगली माहिती दिली त्याबद्दल. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि ज्यांना या गायींसाठी किंवा शेड, चारा, पाणी याचं व्यवस्था करायची असेल.
व्यवस्था करायची असेल, दान करायचं असेल तर अ, तुम्ही नक्की संपर्क साधा. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद. आपण जे गाईचे शेण असते ते इथं सा इथे साठवतो, एका जागी ढीग करतो आणि त्याच्यावरती नंतर ते गोकृपा आहे मागे जे बॅलरमध्ये ते याच्यावरती टाकतो आणि नंतर याचे बारीक खतामध्ये रूपांतर होते आणि तो नंतर एक दीड महिन्यामध्ये जी प्रोसिजर नंतर खतम संपते आणि नंतर वि विक्री करतो.
हां.
गाईसाठी चारा आहे, म्हणजे गायींना चारण्यासाठी, तरी पण चाऱ्यांची फा फार कमतरता पडते, तरी पण सध्या सध्याच्या स्थितीमध्ये आहे, चालू आहे, हीच व्यवस्था केली जाते. इथे दोन एकर शेती आहे, म्हणजे याच्या पलीकडे आहे थोडीफार, त्याच्यामध्ये पण चाराच आहे पुढे याच्या पलीकडे त्यांना चारण्यासाठी, म्हणजे तसे दिवसभर फिरतातच, पण नंतर संध्याकाळी आल्यावरती त्यांना काही थोडाफार टाकावं लागते, कारण आता सध्या चाऱ्याची नाही, पाण्याची अडचण आहे, बाहेर निसर्गाची पुन्हा साथ नाही, त्यामुळे हे चालू आहे, याच्यावर थोडंफार धकते.